कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
आमदार निलेश राणेंनी कुडाळातील आभार यात्रेत उद्योगमंत्री उदय सामंत यांचेही आभार मानले. काय म्हणालेत निलेश राणे, पाहूया.
आज खरं तर भाषण सामंत साहेब शिंदे साहेबांसमोरच करायचं होतं, पण जोपर्यंत तुम्ही आहात मला कसलीच काळजी नाही, मला कसलीच काळजी नाही. माझा शब्द न शब्द हा शिंदे साहेबांपर्यंत तुम्ही 100% पोहोचवाल याची खात्री माझ्या मनामध्ये आहे. माझ्या बंधूंसारखे आहात. मी मगाशीच कोणाला तरी सांगत होतो, काल पण कोणाला तरी सांगितलं, मी या सरकारमध्ये दुसरं कोणालाच फोन लावत नाही, मी फक्त उदय सामंतांना फोन लावतो, बाकी कोणालाच फोन लावत नाही. कधी कोणाकडे जात नाही. मदत मागितली तर ह्या माणसाकडे मागतो, काय विचारायचं झालं तर ह्या माणसाला विचारतो, दुसरं कोणाकडे जात नाही, कधी जायची गरजच पडली नाही. म्हणून सामंत साहेब असंच प्रेम आमच्यावर ठेवा, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यावर ठेवा. तुमच्याकडे MIDC खातं आहे, तुम्ही नेहमी सांगता निलेश राणे फिरून फिरून महाराष्ट्राचं सगळं बोलतील पण येतील परत कुडाळ मालवणवरच. म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, तुमच्याकडे MIDC खातं आहे साहेब. तुम्ही मला मागे सांगितलं होतं, निलेश तू काहीतरी मी तुला द्यायचं आहे, ते आज घोषणा करायची, आजचाच तो दिवस आहे आणि तो दिवस आज आलेला आहे. मी मनापासून साहेब आपले आभार व्यक्त करतो. शिंदे साहेबांसाठी जे काय आपण थांबलात, आपण तिकडे एक कोपऱ्यामध्ये थांबलात, मला माहित नाही तुम्ही कशासाठी आलात, सभेसाठी आलात की कशासाठी तिथे थांबलात. या इकडे येऊन बसा आणि शिंदे साहेबांचं मार्गदर्शन ऐका. मी आपल्याला शेवटची विनंती करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.